नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant R C चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही ठाणा वेस्टला navpada इथे. आणि या property ची जी प्राईज आहे विथ कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. ही property कोणाला आवडली असल्यास नक्की कॉल करा आणि या property ची व्हिजिट करा. property बद्दल अधिक माहिती जाणून घेऊ शकता. हा आहे two B H K flat, सहाशे तीस कार्पेट एरिया असलेला. तुम्ही समोर पाहताय हा असा प्रशस्त हॉल आहे जो तुम्ही पाहू शकता. बिल्डिंगला फक्त तीन वर्ष झालेली आहेत. कार पार्किंग अवेलेबल आहे. तुम्ही पाहताय हा प्रशस्त असा हॉल विथ किचन आहे, जो किचन तुम्ही पाहू शकता. Two B H K flat सहाशे तीस कार्पेट एरिया आहे. आणि या फ्लॅटची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेली आहे. तुम्ही किचन पाहू शकता. ठाणा स्टेशनपासून अगदी पाच मिनिटांवरती ही property अवेलेबल आहे. हा आहे असा प्रशस्त हॉल, बाल्कनी पाहू शकता. थर्ड फ्लोअरवरती ही property अवेलेबल आहे. आता आपण बेडरूम पाहूया. हा आहे पहिला बेडरूम. बेडरूम तुम्ही पाहू शकता. ठाणा वेस्ट navpada इथे ही property अवेलेबल आहे. Two B H K flat, सहाशे तीस कार्पेट एरिया, तीन वर्ष जुनी बिल्डिंग आहे. बेडरूममधली गॅलरी तुम्ही पाहू शकता. ही property कोणाला आवडली असल्यास व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर आहेत, कॉन्टॅक्ट करून या property ची व्हिजिट करू शकता आणि property बद्दल अधिक माहिती घेऊ शकता. समोर पाहता हा टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूमच्या बाजूला थोडा स्पेस दिलेला आहे.
सात माळ्याची बिल्डिंग आहे. हा आहे सेकंड बेडरूम. सेकंड बेडरूमचा पण स्पेस तुम्ही पाहू शकता. समोरच बेडरूमला गॅलरी दिलेली आहे, त्यालासुद्धा प्रॉपर असा स्पेस दिलेला आहे. ही समोर पाहता ही बेडरूमची गॅलरी आहे, जी आता आपण पाहूया. ही आहे सेकंड बेडरूमची गॅलरी. आणि या property मध्ये खरंच कोण इंटरेस्टेड असतील तर त्यांनी नक्की कॉल करा. व्हिडिओच्या शेवटी प्राईस आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant R C चॅनलला सबस्क्राईब करा. property बद्दल तुम्हाला व्हिडिओ वेळोवेळी येतच राहतील. समोर पाहता हा टॉयलेट बाथरूम आहे. आणि ही property आवडली असल्यास नक्की कॉल करा. Thank you, धन्यवाद.